नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज अंगापूर वंदन येथे श्री अंगाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या अंगापूर वंदन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेट्टुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या या मोजे अंगापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिला. मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे. तास क्रमांक सहामधून पाहिलेली गाडी म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व गरुडाची गाडी व तास क्रमांक सातमधून पाहिलेली गाडी म्हणजेच शुभम ठाकूर उरण यांच्या गाडीला सामना निकाल देत गाडी फायनलसाठी पात्र ठरवण्यात आली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या ह्या सेमी क्रमांक तीनचा नक्की निकाल कोणाचा होता ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू.